बघा, एका दोन अंकी संख्येचा 1/4 हा त्या संख्येच्या 1/5 पेक्षा 4ने मोठा आहे, तर त्या संख्येच्या अंकातील फरक. प्रश्न सोडवायचा कसा? त्या संख्येच्या अंकातील फरक उत्तराप्रत जाण्यासाठी ती संख्या याचा शोध घेणं क्रमप्राप्त, म्हणून ती संख्या, उदाहरणार्थ ती संख्या आहे एक्स. गणिताची मांडणी लक्षात घ्या. एका दोन अंकी संख्येचा 1/4 हा त्या संख्येच्या 1/5 पेक्षा 4ने मोठा. अशा पद्धतीचं हे समीकरणबद्ध गणित करता यावं. एक संख्या एक्स, एका संख्येच्या 1/4, एका संख्येचा 1/4 हा त्या संख्येच्या म्हणजे ती संख्या एक्स, त्या संख्येच्या हे चाचीचे पद सोडत असताना आपण नित्य गुणाकार करत असतो. हा त्या संख्ये ती संख्या एक्स च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह 1/5 पेक्षा 4ने मोठा म्हणून अधिक चिन्ह, अधिक 4. ओके. एक्स गुणिला 1, एक्स छेद 4, हे एक्स छेद 5 अधिक 4, एक्स छेद 4 बराबर हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक 5 चूक 20 करा, छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. लेकरांनो लक्ष द्या, म्हणजे एक्स छेद 4 बराबर एक्स अधिक 20 भागीला 5. लक्ष द्या, आता हे 5 इकडे येऊ द्या, येताना या पदासोबत ते गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. समोर एक्स अधिक 20 हे पद एकटं झालं. ओके. 5 कंसातील पदाला गुणिला, कोणतीही संख्या एकटी नसते, तिच्या छेदस्थानी एक असतोच. मग आता बनतात दोन अपूर्णांक परस्परांना गुणिला असलेले, आणि अपूर्णांकाचा गुणाकार हा अंशांशाचा छेदाछेदाचा आपण नित्य करतो, म्हणून 5 गुणिला एक्स 5 एक्स छेदस्थानी 4 1 4 बराबर एक्स अधिक 20. गणिताला इकडं वळतं करा.
5x छेदस्थानी 4 बराबर एक्स अधिक 20. आता 5x ला एकटं करा, हे 4 इकडे जाऊ द्या, जाताना एक्स अधिक 20 सोबत गुणीला मांडावे लागतात. 5x बराबर 4 आतील पदाला गुणीला 4x अधिक 4 गुणीला 20 80. आता 5x कडे येताना 4x वजा स्वरूपासमोर 80, ही वजाबाकी एक्स बराबर 80 एक्स म्हणजे काय, तर ती संख्या यासाठी गृहीत धरलेलं चलपद ती संख्या प्राप्त झालेली क्रम. आता या संख्येच्या अंकातील फरक, या संख्येच्या अंकातील फरक म्हणजे हे 8 वजा 0 उत्तर काय येणार, 8 वजा 0 म्हणजे काय येणार उत्तर 8. 8 मधून 0 गेले, उत्तर 8. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. एकचल समीकरणे तसेच संख्या शाब्दिक उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.